Pune Porsche अपघात प्रकरणी विशाल अग्रवालसह तिघांची पोलीस कोठडी आज संपणार. पोलीस कोठडीमध्ये वाढ होणार का याकडे लक्ष. ड्रायव्हर गाडी चालवत होता दाखवण्याचा प्रयत्न, पुणे पोलीस आयुक्तांची माहिती. फक्त रक्तच नाही तर सीसीटीव्हीचाही भक्कम पुरावा असल्याचा दावा. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जूनला, 10 जूनला होणारी निवडणूक लोकसभा निवडणुकीमुळे पुढे ढकलली. 1 जुलैला मतमोजणी. कुठल्याच परिस्थितीत शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडू नका, शरद पवारांची वाढत्या दुष्काळावर मागणी. टँकरनं पाणी पुरवठ्यासाठी अनुदान देण्याचीही मागणी. एका दिवसात उद्योग शिफ्ट करणं शक्य नाही, डोंबिवली अपघातावर फडणवीसांचं वक्तव्य. पुणे अपघाताचं राजकारण केलं जात असल्याचा आरोप. डोंबिवली स्फोटात मृतांचा आकडा 8वर, धोकादायक कंपन्या बंद करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बेकायदेशीर घटनेमध्ये मृत्यूचं तांडव थांबेना. अभिनेत्री लैला खान हत्येप्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपी परवेज टाकला फाशीची शिक्षा, मुंबई सत्र न्यायालयाचा निर्णय. मुंबईसाठी कुठल्याही वादळाचा इशारा नाही, हवामान विभागाचं स्पष्टीकरण. रेमाल वादळ मुंबईच्या किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता नसल्याची माहिती. सिंधुदुर्गच्या वेंगुर्लेमध्ये मासेमारी करणारी बोट उलटली. दुर्घटनेमध्ये 2 खलाशांचा मृत्यू तर 3 जण बचावले. कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टर आणि बोटीद्वारे शोधकार्य सुरू.